हा प्रश्न थांबलेला होता था किंवा तो प्रश्न सुटवला गेलेला नव्हता ते म्हणजे अयोजरा म्हणून रामचंद्राचं मंदिर आणि त्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पुढाकार घेतला त्यांनी त्यांच्याच कारकिर्दीमध्ये त्याचं भूमिपूजन देखील केलं बावीस तारखेला जगाने देखील तो सगळा सोहळा पाहिला देशाने पाहिला राज्याने पाहिला प्रत्येक माणसाने तो सोहळा डोळ्यामध्ये त्याच्यावर साठवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला अतिशय उत्तम अशा प्रकारे श्री सुद्धा मंदिर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि पण सगळेजण जाणार होतो मी आणि तर एकनाथराव पण त्या दिवशी जाणार होतो आम्हाला पण निमंत्रित केलेलं होतं पण एकनाथराव आपल्या राज्याच्या प्रमुख पण आम्हाला देखील आपण सगळ्याच मंत्रिमंडळाला घेऊन जाऊ जेव्हा फेब्रुवारीमध्ये आम्ही एक तारीख निवडतो आणि सगळेजण भक्ती असली श्रद्धा असते आणि त्या श्रद्धेपोटी भक्तीपोटी आपण चांगल्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत असतो इथं श्रीराम मंदिराचं श्रीराम मंदिर जे आहे ते फार जुनं आहे इथं फोटोज आपण बघितला साडेतीनशे वर्षापूर्वीच हे मंदिर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार दहा ला त्याच्यामध्ये जीर्णोद्धर झाला परमपूजा बाळकराम महाराजांनी हे घेतलेला होता आज पण नवी पिढी त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा करून येणाऱ्या भाविकांना सर्व प्रकारच्या सुविधा कशा देता येतील आणि आल्यानंतर त्यांचा दोन घटकाही तर चांपत नाही अभावसं वाटलं अशा प्रकारचे सगळं वातावरण तुम्ही सगळ्यांनी इतर तयार केलेलं आहे ते बघून देखील एक समाधान वाटलेलं आहे आम्ही देखील आपल्या सगळ्यांचं प्रतिनिध्वां असं एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस मी आणि मंत्रिमंडळातले सगळे सहकारी राज्यामध्ये करतोय देश पातळीवर आपल्या इथं शांतता नांदावी राज्यामध्ये शांतता नांदावी सर्वांनी सुख आणि समृद्धीनं अन्नतानी राहावं एखोक्याने राहावं त्याच्यामध्ये जाय सरो का असावा अशा प्रकारचा प्रयत्न हा सगळ्यांचा त्या ठिकाणी चाललेला आहे आणि खूप वर्षाचं म्हणजे कोण म्हणतं पाचशे वर्षापूर्वीचं कोण म्हणतं किती वर्षापूर्वीचं आता त्याला नक्की खात्री नाही पण तो खूप जण सांगतात शेकडो वर्षापूर्वीपासूनचं जे स्वप्न होतं ते स्वप्न त्या निमित्तानं साकार झालेलं आहे पण संपूर्ण अयोध्यानगरी त्यावेळेस अक्षरशः नकलेली होती सजलेली होती अतिशय उत्साह सोडून सगळ्या महाराष्ट्रामध्ये वाहत होता अतिशय राहत होता मला येताना अमोलने पण सांगितलं की दादा त्या दिवशी आपल्याही सगळ्या भागामध्ये आपल्याही सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये अतिशय आनंदाने प्रेमी त्याच्यामध्ये स्मरण साधले होते असंच सगळीकडे चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करूया त्याबद्दल श्रीरामांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे अशा प्रकारचे प्रभू रामचंद्र प्रार्थना करतो आणि तुम्हाला